जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला येतो सकाळ सकाळी कॉलेजला पाऊस पडलेला होता, वातावरण एकदम स्वच्छ होतं. अशा प्रकारे वातावरण पाहू शकता, एकदम बघू शकता वातावरण. आता जरा ढगं बिगं होते. तर अशा प्रकारे सकाळी उठल्यानंतर बघतो कडीपत्त्या झाडांनी तर मान टाकून दिली ती, तर मान टाकून दिली तर पाहू शकता आपल्या नारळ झाडाला नारळ बी आले ते. अशा प्रकारे नारळ झाडाला नारळ बघून घेऊन तर आपण आता कॉलेजला जाण्यासाठी तयार होणार होतो. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपली पगडी इकडं कोठ्यामध्ये बांधली आहे. पावसामुळं पाऊस भरपूर झाला आहे, तर मुरुम टाकल्यामुळं जरा वाटत नव्हतं पाऊस टाकल्याने. तर चला मी लवकरात लवकर आवरून घेतो, आवरून घेतल्यानंतर लगेच भेटतो. Bye bye. आता मित्रांनो आपलं आवरलं गिवरलं आहे, आपण येऊन बसलो खुर्चीवर, कारण की आपल्याला आता कॉलेजला जायचं आहे. मम्मी तिकडे डबा बनवती, डबा बनवता बनवता बघतोय तर काय जरा उशीरच झाला होता. तर अशा प्रकारे ST निघून मी आलो शेतामध्ये. हे आपण सडं घेतले, व्हिडिओ काढायचे विसरलो होतो. तर घेतल्यानंतर आपल्याला हे सडं उचलून टाकायचे होते. मग उचलून टाकण्यापूर्वी आता वाजले होते दुपारचे 2. तर अशा प्रकारे आपल्याला भूक बी लागली होती, तर डबा नव्हता आणलेला, तर भाऊ गेला डबा आणायला. तर डबा आणायला गेल्यानंतर मी जसं व्हिडिओ काढला गेला आणि लिंबाखाली येऊन बसलो. पाहू शकता अशा प्रकारे फाटे गिटे आणले, पप्पा तिकडे काम करत होते. तर आपल्या शेताच्या जसं हे आहे पण तिथं पाहू शकता अशा प्रकारे खाली पलीकडून गोदावरी नदी असल्यामुळे जरा इथं काय म्हणतात वडा हे पडले होते. अशा प्रकारे वडे हे होते, पाहू शकता तिकडे पाणी दिसत असेल थांबा झूम करून दाखवतो. अशा प्रकारे झूम केलं पाहू शकता इकडे नदी पाणी आहे, मोठा वडा. अशा प्रकारे वडे हे झालते. तर भाऊ काव येते त्याचीच वाट पाहत बसलेलो होतो, ते काय येईना, पण मला काय लय भूक लागली होती जोरशी. तर अशा प्रकारे जसं पाहू शकता आल्यानंतर आपली शेवग्याची भाजी पोळ्या या जेवायला जेवण घेऊन करू तर ते तिकडं काट्या तोडू लागला. तोडल्यानंतर मग आपलं करू जेवण, पाणी बसले उचलायला. जेवण झाल्यानंतर हा आपल्याला सर्व सडं उचलून टाकायचे, फारी आणलेली होती. तर अशा प्रकारे आपण जेवण घेऊन तर मित्रांनो पाहू शकता आपण सर्व रान आता उचलून टाकली ढिगं या खंगळीमध्ये वड्यामध्ये टाकल्यानंतर पाहू शकता आपलं रान एकदम कसं निर्मळ दिसतंय. इकडं पहा, अशा प्रकारे आपलं एकदम रान निर्मळ करून घेतलेलं आहे आपण. अशा प्रकारे एकदम काळं रान दिसतंय. हा इकडं मग भाऊ कुपाट्या जरा तोडत होता बैलाला, येण्या जाण्याला अडचण करतोय त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे आपलं एकदम रान निर्मळ झालं होतं. कडी काठणी बी कुपाट्या तोडलेल्याच होत्या. तर आपल्याला आता होता एकदम काय घरी जायचा विचार. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye, take care.